नमस्कार मित्रांनो, Sanaye Films या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण तळेबाजारमधील अमितच्या आंबा बागेत आलो आहोत. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, अतिशय सुंदर अशी ही 150 आंबा व काजू रोपांची ही बाग आहे. हे छोटेसे शेतघर आहे. ही इथे 80 फूट खोल पाण्याची विहीर आहे. मित्रांनो, खास बात म्हणजे ही विहीर कातळ जमिनीत असून सुद्धा या विहिरीला 12ही महिने भरपूर पाणी आहे, जे कितीही पाणी उपसा केले तरी आटत नाही. मित्रांनो, एकूण जमीन ही 2 एकर 18 गुंठे असून चारही बाजूनी दगडी कुंपणाने कव्हर आहे. तसेच या बागेत अजून बरीचशी झाडे लावता येतील एवढी जागा पण शिल्लक आहे. मित्रांनो, पाणी व लाईटची उत्तम सोय असल्याने आपल्याला जी आवडतील ती रोपे या बागेत लावता येतील. एकच मालकी हक्क असलेली ही बाग आपण खरेदी करण्यास इच्छुक असाल तर आपण या बाग मालकाशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर थेट संपर्क साधू शकता. मित्रांनो, हा देवगड निपाणी हायवे आहे आणि येथून फक्त 500 मीटर अंतरावर ही बाग आहे. तर चला आपण एक बागेपर्यंतची राईडच घेऊया. त्याआधी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यापासून मिस नाही होणार.